नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज वर्षाची शेवटची सगळ्यात मोठी सोमवती अमावस्या आहे. या अमावस्याच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी 21 वेळेस हा मंत्र बोला. तुमच्या घरातल्या सर्व अडचणी, सर्व दुःख, सर्व दरिद्री, गरिबी, संकट, समस्या तुमच्या घरातून दूर होतील. मित्रांनो, तुम्हाला फक्त संध्याकाळच्या वेळेस जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र अमावस्याच्या दिवशी, शेवटच्या अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही बोलाल तर तुमच्या घरातल्या नकारात्मकता, वाईट शक्ती, राहू केतूचा वास, कोणाची केलेली बाधा, कोणाची लागलेली तुमच्या घराला, तुमच्या परिवाराला नजरदोष, सर्व काही नष्ट होते. संध्याकाळी आज हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, कारण आज वर्षाची ही शेवटची अमावस्या आहे आणि येणाऱ्या 1-2 दिवसात नवीन वर्ष 2025 सुरू होईल आणि सगळ्यांना असं वाटतं की येणारं वर्ष आम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जायला पाहिजे. म्हणून जेही आपल्या घरातून आपण काढू शकतो ते आपण आताच या 1-2 दिवसात काढून टाकावं. म्हणजे 1 जानेवारी नवीन वर्षापासून आपल्या घरात सुख समृद्धी नांदते, शांतता, आरोग्य, भरभराट येते, लक्ष्मीचा वास होतो. म्हणून कचरा असेल, घाण असेल, जुने कपडे, जुने भांडे, भंगार हे सगळं आपण घरातून बाहेर काढून टाकावं. त्यासोबतच जाळं असेल, घराची स्वच्छता असेल ती आपण आत्ताच करून घ्यावी. आणि त्यासोबतच आज संध्याकाळी या मंत्राचा जप तुम्ही देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून फक्त 21 वेळेस हात जोडून बोलायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम आद्यभूताय विद्महे सर्वसेव्याय धीमहि शिवशक्ती स्वरूपेण पितृदेव प्रचोदयात. मित्रांनो, हा मंत्र आपल्या पितृदेवताचा आहे. पितृंना प्रसन्न करणारा मंत्र, पितृंची कृपा दृष्टी मिळवण्याचा मंत्र आणि आपल्या घरातून वाईट शक्ती, नकारात्मकता, नजरदोष, बाधा सगळं काही घरातून बाहेर काढणारा हा मंत्र आहे. म्हणून या मंत्राचा जप 21 वेळेस तुम्ही नक्की करा, तुम्हाला याने भरपूर लाभ होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.